नमस्कार मित्रांनो, laxmichya paulanni या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पोलीस श्रीनाथ ज्वेलर्सची चौकशी करण्यासाठी आलेले असतात आणि गौरव हा पोलिसांना सांगतो, या सर्व डिझाईन तर आमच्याच आहेत, आम्हाला बाहेरच्या सोर्सकडून मिळाले आहे. आणि पोलीस विचारतो ते सोर्स कुठला आहे आणि तो काहीच बोलत नाही. तेव्हा राहुल देखील तिथे लपून बसलेला असतो आणि बोलतो, आता तर या गौरवने तोंड उघडले तर मी देखील पुरात पूर्णपणे अडकणार. तेव्हा कलाही मनोमन विचार करते, मला पूर्ण खात्री आहे या डिझाईन राहुलनेच यांना दिलेल्या आहेत. आता गौरव परांजपे राहुलचे नाव घ्यायला हवे. त्यानंतर आपण पाहतो गौरव हा पोलिसांच्या समोर अद्वैतवर आरोप करतो. संपूर्ण कोल्हापूरला माहित आहे श्रीनाथ ज्वेलर्स हे चांदेकर ज्वेलर्स हे कॉम्पिटेटर आहेत, त्यामुळे त्यांनी आम्हाला बदनाम करण्यासाठी हे पुरावे जे आहे ते केले आहेत. तेव्हा अद्वैतला अतिशय राग येतो आणि तो सर्वांच्या समोर गौरवची कॉलर पकडतो. तेव्हा सर्वजण त्यांना सोडवतात. त्यानंतर आपण पाहतो कला ही अद्वैतला बोलते, चांदेकर जर राहुल त्या ठिकाणी गेला असेल तर मग तो आपली गाडी घेऊन गेला असेल, म्हणजे याचा अर्थ त्याच्या गाडीचा ड्रायव्हर जो आहे तो आपण त्याच्याशी बोललं पाहिजे, तो नक्कीच श्रीनाथ ज्वेलर्सकडे गेला असेल. आता तेव्हा आदित्यच्या तर आता हा प्लॅन जो आहे तो कसा पुढे हे चालणार, काय होणार नेमकं पुढे, हे पाहणं खूप रंजक आहे मित्रांनो. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.